जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माननीय श्री विजयसिंह माने भैयासाहेब यांचा वाढदिवस आणि दत्त जयंती हा अमृतसिद्ध योग साधून अशोकराव माने पॉलिटेक्निकतर्फे वाठार येथील दत्त मंदिरात वॉटर कूलर, वॉटर प्युरिफायर भेट देऊन भक्तांसाठी कायमस्वरूपी स्वच्छ शीतल जलसुविधा उपलब्ध करून देण्यात आली. मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. या जलसुविधेचं उद्घाटन माननीय जिल्हा परिषद सदस्या माननीय सौ मनीषा माने वहिनी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी मंदिराचे पुजारी सुनील जोशी, प्रसाद जोशी महाराज, पॉलिटेक्निकलचे प्राचार्य डॉक्टर युवराज गुरव, डायरेक्टर प्राध्यापक प्रवीण घेवारी, डायरेक्टर डॉक्टर संगीता चौगुले, प्रियंका सुतार, डॉक्टर सुहास लकडे, प्राध्यापक निखिल पाटील, प्राध्यापक भरत घाटगे, प्राध्यापक PT Hasbe, प्राध्यापक विक्रम सुर्वे, प्रतीक पाटील, नितीन सुतार, बसवराज बिराडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.